होणार आहे. तदनंतर महाप्रसाद चालू होईल.
श्री गुरुभ्यो नमः. जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, जगज्योती बसवेश्वर महाराज की. सगळं इकडे का दुसरीकडे? मला व्यवस्थित मराठी येत नाही. आमचा अभ्यास पूर्ण कन्नडामध्ये झाला, यासाठी थोडा मराठी व्यवस्थित येत नाही. फक्त कळते मराठी, बोलत नाही, थोडं थोडं बोलते. ते महाराजाच्या आज्ञा झालं, तुम्ही काय तर दोन शब्द बोला, हेसाठी मी माईक घेतले. श्री गुरुभ्यो नमः. प्रथमतः यांना आराध्य गुरुवर्यांच्या मनावर ध्यान करून जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंच आचार्यगण जगज्योती बसवेश्वरांच्या शरणगण आणि मन्मस्वामीच्या संतगणांच्या मनावर ध्यान करून अखंड शिवनाम सप्ताह शेवटी दिवसाच्या धर्मसभाच्या धर्मसभा व्यासपीठावर दिव्य सानिध्यात बसलेले आमच्या आत्मीय मित्र, तुमच्या लाडकी गुरु सद्गुरू श्री शब्द एकशे आठ डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांची चरणी नमस्कार करून या व्यासपीठामध्ये बसलेले समस्त राजकीय गण्यवरां आणि या शिवनाम सप्ताहामध्ये बसलेले समस्त डोणगाव ग्रामाच्या सद्भक्तगण, मातृगण आणि पितृगण, बाहेर बहिणांचे सगळ्यांच्या तुमच्या मनावर मला शरणो शरण. या सप्ताह बघून मला इतना आनंद वाटला. मी एक शब्द सांगते, तुम्ही सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद होतो तुम्ही सगळ्यांना.
कशासाठी? शिवपुराणामध्ये पार्वती एक दिन परमेश्वराला सांगितलं, महादेव तुम्ही कुठं आहे? पार्वती परशिवाला सांगितलं, तुम्ही कुठं आहात? परमेश्वर सांगितलं, न हम वसामि कैलासे न मेरो न च मंदिरे मदभक्त यत्र तिष्ठन्ति तत्र तिष्ठामि पार्वती असं सांगितलं पार्वतीला. परशिव परमात्मा मेरू पर्वत मध्ये नाही आहे, कैलास पर्वत मध्ये नाही आहे, मग कुठं आहे? मदभक्त यत्र तिष्ठन्ति तत्र तिष्ठामि पार्वती. कर कर सांगतात, या सात दिवसाच्या भगवंता बी कुठं बी नाही, कुठं तर होते हे डोणगाव मध्ये, हे महादेव मंदिरामध्ये आहे हे मी सांगतात. अशासाठी तुम्हाला सांगितलं, तुम्ही सगळ्यांना धन्यवाद, भाग्यवान होतो तुम्ही सगळ्यांना. यासाठी काय तुमच्या मार्गदर्शनासाठी तुमच्या गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महादेव महाराज इथं बसलेले, तुम्ही सगळं कार्यक्रम ह्यांच्या सानिध्यात, ह्यांच्या मार्गदा मार्गदर्शनाला हे समस्त हे शिव अखंड शिवनाम सप्ताह पूर्ण झाला. त्यांच्या गुरु पहाटीमध्ये बसल्यानंतर कार्यक्रम सांगोसांग चालते, बरोबर आहे ना? तुम्ही कुठं तर इथं नांदेडचं पुण्याचं जायचे होते ना, ट्रॅव्हलला बुक करते, ट्रॅव्हलला बुक करल्यानंतर तुम्ही काय करते, बुक करते, तिकीट लागते, लगेज गिगेज सगळं काढल्यानंतर तुम्ही काय करते, वेळोवेळ जाते, झाल्यानंतर तुम्ही बसवर ठेवते, तिथं झोपते. असं खाली झोपतेत का? विश्वास ठेवते. कोणाकडे? कोणाकडे विश्वास ठेवते? ड्रायव्हरकडे. तुमचा मुलगा आहे का ड्रायव्हर? परचेस नाही, त्यांच्या ओळख नाही, काय नाही, परंतु या ड्रायव्हरवर तुम्ही काय करताय? विश्वास ठेवते. विश्वास ठेवून तुम्ही निवांत झोपते. झोपल्यानंतर सकाळी तुम्ही उठल्यानंतर कुठे येते? पुण्याला येते. विचार करा, फक्त आठ नऊ तास जाण्यावर ड्रायव्हर परी तुम्ही काय करते? विश्वास ठेवते. विश्वास थोडा विचार करा, तुम्ही जीवनापर्यंत गुरुवर तुम्ही विश्वास ठेवल्यानंतर आमचं जीवन काय होते? भाग्यवान होते. हेसाठी तुम्हाला सांगितलं, तुम्ही भाग्यवान आहे, आमचा गुरु तुम्हाला मिळाला. यासाठी तुम्ही सगळ्यांना एकदम सुंदर व्यवस्थित बहुशः कुठेतरी एक शिवसप्ताह कार्यक्रम करलेला आहे पेक्षा पहिला तुमच्याकडे आवून थोडं मार्गदर्शन ಅಂದ್ರೆ या कार्यक्रम दुसऱ्याला काय होते, हे रोल मॉडेल होते, रोल मॉडेल असा प्रकार मादर मादरी होते हे कार्यक्रम दुसऱ्याला आदर्श होते. असा प्रकार तुम्ही महाराजाला सानिध्यात हे सगळं बाळ सुंदर सुंदर केले आणि राजकारण व्यक्ती गण्यवर आले. काय तर हे महादेवा परिसरातील आणि एक सभागृह आणि सुरक्षेसाठी कंपाऊंड हे सगळं दिलेले, वाग्दान दिले आणि शंभू महोदयचा आशीर्वाद आणि गुरूंचा आशीर्वाद हमेशा हमेशा तुमच्यावर टाकून तुम्ही सगळ्यांना सुखी भवा. माझ्या दोन शब्दांना सांगितलं. नमस्कार करतो. शिवम भैया सांब जय नमः पार्वती पते शिव.
हर महादेव. श्री सिद्धलिंग शिवाचार्य महाराज की जय.